कर्म सिद्धांत एका छोट्याशा उदाहरणाने सुंदर समजून घेऊया. कुंभमेळ्यामध्ये एका व्यक्तीने त्रिवेणी संगमात स्नान केलं. त्यांनी त्रिवेणी संगमाला नदीला विचारलं, तू माझी पापं घेतली का? त्रिवेणी नदीने सांगितलं, हो, मी तुझी पापं घेतली. मग आता तू काय करणार त्या पापांचं? नदीने सांगितलं, मी ते आता समुद्राला देणार. मग मी समुद्राकडे गेला आणि त्या व्यक्तीने समुद्राला विचारलं, तू माझी पापं घेतली का? समुद्राने सांगितलं, हो, त्रिवेणी नदीकडून मला तुझी पापं मिळाली. समुद्राला विचारलं, आता तू काय करणार या पापांचं? समुद्राने उत्तर दिलं, मी हे ठेवून घेणार नाही, मी हे ढगांना देऊन टाकणार. मग तो व्यक्ती ढगांकडे गेला. ढगांनाही त्यांनी तोच प्रश्न विचारला. ढगांनी सांगितलं, हो, तुझे पापं माझ्याकडे आलेली आहेत, आता ते मी पावसाच्या रूपाने खाली ब टाकणार पृथ्वीवर. त्या व्यक्तीने ढगांना विचारलं की ते पाप कोणाला देणार? त्या ढगांनी उत्तर दिलं, अर्थात तुलाच देणार. अशा प्रकारे कर्म कधीही आपला पिच्छा सोडत नाहीत. केलेले कर्म भोगावेच लागतील. जरी त्रिवेणी संगमात स्नान केलं तर ते आपली पाप बुद्धी नष्ट करते. केलेले पाप मात्र भोगावेच लागतात. कर्म कधीही आपला पिच्छा सोडत नाही. कर्माचं फळ भोगावंच लागतं, हे त्रिकाल सत्य आहे. कर्माचं फळ देवाला नाही चुकलं, देवाच्या बापालाही नाही चुकलं. दशरथ राजा हा भगवान श्रीरामांचा बाप होता, पण केलेल्या कर्माचं फळ त्यांना भोगावंच लागलं. शेवटच्या क्षणी एकही मुलगा त्यांचा जवळ नव्हता आणि चारही मुलांचा पुत्रवियोग त्याला सहन करावा लागला. गंगा मातेचा पुत्र भीष्म पितामहा अष्टवसूंपैकी एक होता, बालब्रह्मचारी होता, चिरंजीवीचा वरदान असलेला भीष्म पितामहा, पण शेवटी अठ्ठेचाळीस दिवस बाणांच्या शय्येवर पडला. कारण भीष्म पितामहाने सरड्याला काट्यांमध्ये टाकलं होतं. जे काटे घुसल्यानंतर ज्या यातना त्या सरड्याला झाल्या, त्याच यातना भीष्म पितामहाला बाणांच्या शय्येवर भोगाव्या लागल्या. पण कर्म कधीही आपला पिच्छा सोडत नाही, कर्माचं फळ भोगावंच लागतं.